आता नगर परिषदेचे देखील इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चांदवडच्या सक्रिय राजकारणामध्ये बऱ्याच वर्षापासून आहात. निश्चित प्रकारे आम्ही बघत आहोत की आपल्याकडे सातत्याने चांदवडमधील अनेक इच्छुक उमेदवार येत आहेत की जे तुम्हाला सांगतायत की डॉक्टर साहेब आपण पॅनल करावा, डॉक्टर आपण आमच्या सोबत राहावं, आपण सर्वांनी मिळून या नगर परिषदेचं इलेक्शन लढूयात. एकंदरीत चांदवड नगर परिषदेच्या बाबतीत डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांचं विजन काय?
खरं तर चांदवड नगरपालिकेची मागची जर निवडणूक आपण पाहिली तर भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी 2.5 वर्ष सभापती पदाचा आपला पहिला नगराध्यक्ष पदाचा मान त्या ठिकाणी पटकावला आणि त्यावेळेस संपूर्ण प्रचाराची जबाबदारी माझ्यावर होती. आम्ही एक 5 लोकांची टीम तयार केलेली होती आणि आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन पक्षाची भूमिका त्यावेळेस समजून सांगितली आणि आमचे नगरसेवक जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे हे शहर मला माहिती आहे, कारण 96पासून मी ह्या शहरात प्रॅक्टिस करतोय. इथल्या प्रत्येक तळागाळाच्या लोकांबरोबर माझं अंतर्मनाचं नातं आहे. म्हणजे ते मुस्लिम वस्ती असो, आदिवासी वस्ती असो, आंबेडकर चौकातली वस्ती असो, या सगळ्या बहुजन कॉलन्या असो, ही सगळी लोकं मला नावाने किंवा प्रत्येक घरामध्ये मी पोहोचलेलो आहे. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की या ठिकाणी डॉक्टरांनी पुन्हा आपल्याबरोबर राहिलं पाहिजे किंवा डॉक्टरांनी लीड केलं पाहिजे. बरीचशी लोकं आजही तुम्ही आले तेव्हा पण 2-3 वार्डामधले प्रभागामधले लोकं माझ्याकडे बसलेली होती. त्यांची इच्छा आहे की या ठिकाणी एक तर तुम्ही स्वतंत्र पॅनल करावा किंवा पक्षाबरोबर आम्हाला घ्यावं. आता वेळ ठरवेल. शेवटी नगरपालिका ह्या शहराचा विकास करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण आजची परिस्थिती थोडीशी बघितली तर लोकांमध्ये थोडीशी नाराजी पसरलेली आहे, परंतु विकासाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला शहराला पुढं नेता येतं. कुठल्याही शहराची ओळख त्या विकासाने होत असते आणि तो विकास जर करायचा असेल तर एक चांगली टीम त्याही ठिकाणी जाणं गरजेचं.